अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांच्या नक्कीच चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करू. गुरुपौर्णिमेला गुरु का करावा, त्याचबरोबर गुरु कोणाला करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराजांना गुरुपद हे कसं द्यावं, घरच्या घरी गुरुपद म्हणजे गुरु करता येतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला भासणार नाही. आता चला तर व्हिडिओला सुरुवात करते. गुरु कोण करावा? बघा, प्रत्येक गोष्टीतला मार्ग काढण्यासाठी आपल्याला हे गुरु करावे लागतात. गुरुचरित्रातला दुसरा अध्याय सांगतोय की जर देव आपल्यावर कुठल्या ना कुठल्या गोष्टीने कोपला किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टी चुकल्या तर देवही आपल्याला माफ करत नाही, पण गुरु राखतो. पण जर गुरु कोपला तर देवही राखत नाही. म्हणजे याचाच अर्थ देव जरी कोपला तरी गुरु रक्षण करतो, पण जर गुरुच कोपला तर देवही रक्षण करत नाही. गुरुचरित्रात सुद्धा सांगितलं आहे की गुरु म्हणजे साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा अवतार. तर यांचा अवतार असल्यामुळे ते आपल्याला तिन्ही लोकात संसारी माणूस ज्या प्रकारे आपण येत असतो ते सगळं विसरून आपल्याला जगायला शिकवतो, पूर्णपणे चिंतामुक्त करून त्यांच्या सानिध्यात राहायला शिकवतो, म्हणजेच गुरु असतो. कधीही भूतकाळाचा भविष्यकाळाचा विचार न करता वर्तमानात जगायला शिकवतो ते म्हणजे गुरु असतात. कधीही आयुष्यात कधीही कोणतीही गोष्ट बघा, माणसाला म्हणतो ना आपण नशिबात लिहिलेलं सगळ्यांना मिळतं, पण नशिबात जे नाहीये ते मिळवून देणारे म्हणजे माझे स्वामी महाराज आहेत, ते म्हणजे म्हणजे गुरु आहेत. या गुरूंशिवाय आपल्या आयुष्यात काळही कुणाचं वाईट करत नाही, पण ते काळाचे मालक म्हणजे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज आपल्याला या काळातून सुद्धा सुखरूपपणे बाहेर काढण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. म्हणून गुरु करणं खूप महत्त्वाचं. ब्रह्म विष्णू महेश यांचा अवतार असणारे साक्षात दत्त महाराजांनी या पृथ्वी तलावर जेव्हा अवतार धारण केला त्यावेळेस त्यांनी स्वतःच 24 गुरु केले. आता त्यांनी 24 गुरु ह्यासाठी केले की प्रत्येक माणसाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये चांगले आणि वाईट गुण हे असतातच, त्यामध्ये त्यांनी चांगले गुण अंगीकारण्यासाठी आणि वाईट गुणांचा त्याग करण्यासाठी त्यांनी 24 गुरु केले. बघा, मग आपण दत्त महाराजांनाच आपण आपले गुरु केले तर ह्या कलियुगामध्ये दत्तगुरूंचे चालता बोलता अवतार म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, म्हणूनच आपल्याला त्यांना आपले गुरु करायचे आहे. याचाच अर्थ असा की ह्या गुरुपौर्णिमेला आपल्या सर्वांना स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे. बऱ्याच वेळेस असं होईल की प्रत्येक माणसाला वाटेल की साहजिक आहे, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येईल का ताई आम्ही 2 गुरु करावेत का? तर बघा, लक्षात ठेवा, आजकाल कसं झालेलं आहे, पहिल्यांदा जेव्हा गुरु शिष्याची पारख करून शिष्य निवडत असे, पण आता शिष्य हा गुरु पारखून घेत असे. मग यामुळे 2 गुरु करावेत का हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. पण खरं सांगू, जेव्हा भरपूर काही पैसा, भरपूर काही समृद्धी आपल्याला भरपूर काही गाडी बंगला देतो, हे देणारा म्हणजे गुरु नसतो. गुरु हा पदोपदी आपल्या सोबत चालणारा असतो. गुरु हा प्रत्येक हाकेला धावून येणारा असतो. गुरु हा प्रत्येक परिस्थितीत मानसिक बळ वाढवण्यासाठी जी काही आपल्याला उमेद असते ते वाढवणारं बळ म्हणजे गुरु असतो. ह्या सगळ्यांमध्ये सगळ्या संकटाच्या वेळेस, अडचणीच्या वेळेस जेव्हा धावून येतो तो आपले गुरु असतात. प्रत्येक गोष्टीतनं मार्ग दाखवतो तो गुरु असतो. अशा गुरूंना आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. गुरु आपल्याला स्वामी महाराजांना का करायचं बघा, प्रत्येकजण गुरु करतो तर गुरु असा नसावा की तो आपल्याकडून तो सगळं शिष्याकडनं पैसा, धन दौलत हे सगळं हिसकावून घेईल किंवा त्याच्याकडनं ह्या गोष्टींची अपेक्षा करेल. गुरु हा असा असतो, तो कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करीत नाही. तो उलट आपल्याला ज्ञान, सुख, समृद्धी याने सगळ्यांनी भरभरून देत असतो. तो आपल्याला प्रत्येक मार्गावर चालवण्यासाठी अतिशय सक्षम आपल्याला स्वतःला बनवतो. मनात प्रश्न आल्याशिवाय राहणार नाही की स्वामी महाराजांना गुरु करावं का, तर डोळे झाकून बिनधास्त तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की आपल्याला गुरु करायचं आहे का नाही, की गुरु कोण करावं. जेव्हा आपण स्वामी महाराजांना गुरुपद देऊ ना तेव्हा आपल्या आयुष्यातल्या कितीतरी चिंता आणि कितीतरी व्यथा ह्या दूर होऊन जातात. आयुष्यात कुठलाही संकट असेल त्या मनात एकच अभयवचन येऊन जातं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा पद्धतीने महाराज आपल्याला प्रत्येक हाकेला धावून येत असतात. संकटाच्या वेळी किंवा अडचणीच्या वेळी जेव्हा आपल्या मनात येतं ना की महाराज आहेत ना, तेव्हा समजून जायचं की आपल्यावर स्वामींची, आपल्या गुरूंची अपार कृपा आहे. कारण की कृपा असल्याशिवाय आपल्या मनात सुद्धा ही विचार येऊ शकत नाही. बऱ्याच महिलांना किंवा दादांना असं वाटेल की ताई आम्ही केंद्रात जाऊ शकत नाही, तर मग आम्ही घरच्या घरी स्वामींना आपलं गुरुपद कसं द्यायचं आहे. तर बघा, जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की स्वामी महाराजांना आपण आपलं गुरुपद देण्याआधी आपल्या घरात जी काही स्वामी महाराजांची मूर्ती आहे तिच्यावर छानपैकी षडाक्षरी मंत्राचा अभिषेक करून किंवा काल जसं स्तोत्र सांगितले आहे त्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. छान तुम्ही गंगाजल शुद्ध पंचामृताने, चंदनाने आणि त्याचबरोबर गुलाबजलाने तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने शक्य होईल त्या त्या अभिषेक करायचा आहे. आणि नंतर ते अभिषेक विधिवत त्यांचा अभिषेक करायचा आहे आणि त्यांना छानपैकी हात जोडून विनम्र भावाने एकदम तळमळीने आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. महाराज, मी तुम्हाला घरीच आवाहन करीत आहे, तुम्ही माझं आजपासून तर त्या पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझं गुरुपद तुम्ही स्वीकारावं. तुम्हीच माझे गुरु, परमगुरु, सद्गुरू, तुम्हीच माझे आई वडील, बंधू, भ्राता, बहीण सगळं काही आहे. तुम्हीच माझे मित्र, सखा तुम्हीच आहात. तुम्ही माझ्या आयुष्याचा कार्यभार चालावा आणि येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझं गुरुपद घ्यावं. अशा पद्धतीने त्यांना प्रार्थना करून तुमची सेवा माझ्याकडून करून घ्यावी.
तुमची सेवा माझ्याकडून करून घ्यावी, तुमची सेवा माझ्या हातातून घडावी, अशा पद्धतीने त्यांना म्हणायचं आहे. कारण आपण कोणीही नसतो, सेवा करणारे आपण कोणीही नसतं. करता आणि करिता तुझे एक स्वामीनाथा, माझ्या ठाईवरता मी पण अशी नसेचे. या उक्तीप्रमाणे करता आणि करविता म्हणजे करणारे सगळे आहेत, करता कर्म आणि करविता आपण फक्त आणि फक्त निमित्त मात्र आहोत. लक्षात ठेवा, ह्या भूतलावर जे काही आहे ते ब्रह्मांड नायक आहेत, जे सद्गुरू स्वामी समर्थ महाराज आपल्याकडून सर्व काही करून घेतात, म्हणून त्यांना प्रार्थना करायची आहे. महाराजांना आपण प्रार्थना करून झाल्यानंतर लक्षात ठेवा, सगळे करविणारे ते आहेत. मी पूजा करतो, मी स्वामींची सेवा करतो, आपण कुणीच नाहीये. आपल्याकडून जे काही अविरतपणे कार्य करून घेतले जातं ते फक्त आणि फक्त स्वामी महाराज करून घेतात. करता आणि करविता हे स्वामी महाराज असतात. श्रीफळ घ्यायचं आहे, त्यावर छानपैकी एक फूल ठेवून त्यांना खडी साखर दाखवून मग आपल्याला ते श्रीफळ त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आपल्या हातामध्ये जे अभिषेक केल्याचं तीर्थ असतं ते उजव्या हातात घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा असतो बघा, अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराज पदोदकम तीर्थजठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. पण हा मंत्र म्हणून झाल्यानंतर हे पाणी, हे तीर्थ आपल्याला अमृतासमान असतं. आपण त्यांचं आजपासून आपलं गुरुपद स्वामी महाराजांना दिलेलं आहे. आत्ता ह्या क्षणापासून स्वामी महाराज आपले गुरु आहेत, त्यामुळे त्यांचं हे तीर्थ आपण प्राशन करायचं आहे. महाराजांना आपण जेव्हा आपल्या आयुष्याची नौका आपण त्यांच्या हाती सोपवतो, बघा ते आपल्या आयुष्याचा संपूर्णपणे कार्यभार महाराज उचलत असतात. जे कोणी नवीन आहेत, जे कोणी पहिल्यांदा स्वामी महाराजांना गुरुपद देणार आहेत, त्यांच्यासाठी एक आनंदाचा विषय म्हणजे तुमचं आयुष्य इथून पुढे खूप बदलणार आहे, खूप सोन्यासारखं होणार आहे. तुमच्या आयुष्यात फक्त मेवा आणि मेवा तुम्हाला मिळणार आहे. बघा ना, तुम्ही मागताल एवढं एवढं, पण तुमची ओंजळही कमी पडेल एवढं महाराज तुम्हाला भरभरून देणार आहे. एवढं आयुष्य बदलून जाणार आहे जेव्हा आपण स्वामी महाराजांच्या सेवेत. अशा पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. आपल्या आयुष्याची नौका जेव्हा महाराज उचलतात ना, तर विचारही करू शकत नाही. महाराज आपल्या आयुष्यात एवढे अविरतपणे छान चांगले बदल घडवतात, कितीतरी दुःख संकटातनं ते बाहेर काढत असतात. ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, त्यांनी अशांनी काय करायचं आहे? गुरुपद हे खरं तर आपण प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेपर्यंत हे नव्याने घेत असतो आणि त्याचा छानपैकी आपल्या स्मरणात राहील किंवा आपल्याला त्याची आठवण राहील म्हणून स्वामींना दरवर्षी आपण गुरुपद देत असतो. बघा ना, खरं तर पाहायला गेलं ना, गुरु हे मनाने, आपण मनाने पूर्णपणे त्यांना आयुष्यभरासाठी गुरु केलेलं असतं, जन्मोजन्मींचे गुरु असतात ते. पण मनात एक खंत असते ना की मासिक धर्म आहे पण करता येणार नाही, किती काही केलं महाराजांनी, कितीही विटाळ किंवा सुतक नाही, म्हणजे किती विटाळ किंवा मासिक धर्म जरी नाही पाळला, पण आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराजांसाठी आपल्याला हे सगळं करायचं आहे. म्हणून त्यांना प्रार्थना करायची आहे, महाराज तुम्ही माझ्या आत्तापासून माझ्या जन्मोजन्मीचे, माझ्या प्रत्येक आयुष्य म्हणजे प्रत्येक वाटचालीवर, प्रत्येक मार्गावर तुम्ही मला गुरुपद हे माझं स्वीकारा आणि माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीतनं मार्ग तुम्ही मला काढून दाखवा, चांगल्या गोष्टींचा मार्ग अवलंबा, माझ्याकडून कुठल्याही प्रकारच्या अशा गोष्टी घडून ठेवू नका जेणेकरून माझ्याकडून कोणाचा त्रास होईल. बघा, आपण ज्या काही गोष्टी करतो माझ्याकडून भरपूर सेवा करून घ्या. महाराज आहेत ना, महाराज खरंच महाराजांसारखं आयुष्यात मी तरी आजपर्यंत माझ्या आयुष्यात जे काही झालं, महाराज कुठल्याच कोणत्या भक्तांना महाराज कधीच काही कमी पडून देत नाही, कारण महाराजांच्या चरणी जो आला तो सुखी झाला असंही म्हटलं जातं. म्हणून महाराजांकडे आपण कोणीही मागू द्या, कोणी कितीही चिंतित असू द्या, महाराज त्यांच्या पाठीशी अविरतपणे राहतात. आपल्याला आपल्या आयुष्याचा सगळा कार्यभार आपल्या महाराजांच्या हाती सोपवायचा आहे. महाराज आहेत तर आपण आहोत, मी तरी असं सांगेल, कारण महाराजांशिवाय आपल्या आयुष्याला काही अर्थ नाहीये. म्हणून आपल्या सर्वांना स्वामी महाराजांना गुरु करायचं आहे, तर ह्या गुरुपौर्णिमेला आपल्या सर्वांना महाराजांना गुरुपद हे द्यायचं आहे. तर आजच्या पुरते इतकं झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.